Dombivli railway स्थानकातील समस्येवर उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेने पाहणी करत दिले निवेदन. डोंबिवली रेल्वे स्थानकातील अनेक समस्यांवर बुधवार तेवीस तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली. रेल्वे स्टेशन प्रबंधकांना निवेदन देत लवकरात लवकर समस्या सोडवा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. यावेळेस माजी नगरसेवक तात्या माने, वैशाली दरेकर, त्यानंतर शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यासह अनेक शिवसैनिकांनी डोंबिवली रेल्वे प्रबंधकांची भेट घेतली. डोंबिवली रेल्वे येथील प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर कल्याण आणि मुंबई दिशेकडील दोन्ही टोकांवर अतिशय अरुंद जागा असल्याने प्रवाशांना, विशेषतः महिलांना, लहान मुलांना सकाळी गर्दीच्या वेळेस उभे राहण्यास तसेच खचाखच भरून येणाऱ्या लोकलमध्ये चढण्यास आणि उतरण्यास खूप त्रास होतो. तसेच अरुंद जागेमुळे धक्काबुक्की होत असते. संबंधित रेल्वे विभागाकडे या संबंधित पत्रव्यवहार करून अधिकाऱ्यांशी बोलून लवकरात लवकर या प्लॅटफॉर्मवरील दोन्ही दिशेला प्रवाशांसाठी पुरेशी जागा उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक ती कारवाई करावी, अन्यथा भविष्यात होणाऱ्या दुर्घटनांना रेल्वे प्रशासनास जबाबदार धरून पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल. तसेच तीन व चार नंबर प्लॅटफॉर्मवर कल्याणच्या दिशेने सरकत्या जिन्याचे पण काम पूर्ण झालेले आहे, तरी तो प्रवाशांसाठी का खुला करत नाही? उद्घाटनासाठी कुणाची वाट बघताय, असा प्रश्न आमच्या मनात निर्माण झाला आहे. या प्रश्नाकडे लक्ष द्यावं, असं मत वैशाली दरेकर यांनी मांडलं. Bureau report, Dombivli fast.
कसं आहे, अं, आमच्या असं लक्षात आलं, एक न्यूजपेपरमध्ये बातमी आली होती त्यावरून की जो प्लॅटफॉर्म नंबर पाच आहे त्या प्लॅटफॉर्म नंबर पाचवर जो पंधरा डब्याची जी लोकल येते ती जिथे थांबते, महिलांचा डब्बा जिथे थांबतो उतरतो तिथे त्या ठिकाणी एक जिना उतरतोय आणि त्या जिन्याचा रेलिंग तिथपर्यंत येते. त्यामुळे महिलांना आतमध्ये डब्यामध्ये चढताना अतिशय अरुंद या- जागेतून चढावं लागतंय आणि उतरावं लागतंय. एक तर आपल्या डोंबिवली स्टेशनला असणारी प्रचंड गर्दी रेल्वेला जाणाऱ्या लोकांची आणि त्यात अ, ज्या वेळेला गर्दीचा वेळ असते त्यावेळेला महिलांची जाण्याची येण्याची जी काही तारांबळ तिथे उडते त्याच्यामध्ये भीती अशी आहे की जर एखादा ऍक्सिडेंट झाला, एखादी महिला जर पडली घसरून तर अ, जीव जाऊ शकतो, अनेक जण चेंगराचेंगरीमध्ये मरू शकतात. आणि म्हणून आम्ही रेल्वे प्रशासनाला सांगायला आलोय की ते प्लॅटफॉर्म जे आहे त्याच्यामध्ये बदल घडवा आणि ते जी महिलांची जी अ, कुचंबणा होते तिथे चढण्याची उतरण्याची जी तारांबळ होते ती दूर करा, त्यासाठी आलोय. आणि आता आम्ही तिथे पाहणी दौरा देखील करायला जातोय त्यांच्याबरोबर. तर आम्ही ते पण लक्ष घालतोय, जसं फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, कारण फेरीवाल्यामुळे सगळी जागा तिथे ऑक्युपाय केलेली आहे आणि माझं असं पूर्णपणे आमचं लक्ष आहे. आणि आम्ही बघितलं आता इथे ज्याला स्टेशन मास्तरकडे इथे आम्ही आलो त्याच्यानंतर या लोकांना काही देणं घेणं नाही असंच दिसतंय. एक तर हे अमराठी लोक आहेत, यांना इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांबद्दल, महाराष्ट्रातल्या जमिनीबद्दल, इथल्या असल्या प्रवाशांबद्दल अजिबात अ, काही अ, अ, दयामाया देखील नाहीये, कारण त्यांना कणव पण नाहीये, कारण त्यांना आपली भाषाही येत नाहीये. तर पहिला राग तर आमचा त्यांच्यावर तोच अनावर झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना ह्यातलं काही पडलेलंच नाहीये, ते त्या स्टेशन मास्तरच्या केबिनमधनं बाहेर बघायलाही येत नाहीयेत. त्यांना जरा आता घेऊन जातो, सैर करून आणतो, मग तुम्हाला सांगते मी काय होतंय ते.
जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे.
यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डोंबिवली शहरातील सर्व पदाधिकारी, महिला, पुरुष, शहर प्रमुख, त्याच्यानंतर ते उपजिल्हा प्रमुख राहुल भगत, सगळेच आम्ही, कारण आत्ता जे वैशालीने सांगितलं तो एक विषय आहे, पण त्याचबरोबर आम्ही आता डोंबिवली स्टेशनवरती वेगवेगळ्या समस्या आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणचं लिफ्ट कधी कायचं तयार आहे ते असंच पडू नये, एक्सलेटर तयार आहेत ते चालू करण्यासून पडलेलं आहे. त्यानंतर इथे शौचालयाची काय अवस्था आहे, महिला आणि त्याचबरोबर पुरुषाची तीच अवस्था आहे. त्याचबरोबर हॉकर्स बसतात तशा प्रकारची तीच अवस्था आहे. त्याचबरोबर इकडे आता गर्दुले वगैरे सांगितलं तीच अवस्था आहे. ह्या सगळ्या समस्या घेऊन आम्ही आता स्टेशन मास्तर आणि स्टेशन मास्तरांच्या माध्यमातून या सगळ्या विषयी निगडीत असलेले टेक्निकल स्टाफ आणि आर पी एफचे अधिकारी ह्या सगळ्यांना या ठिकाणी आम्ही बोलवून घेतलं. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्यांना त्यांच्याविषयी जाबही विचारण्यात आला. त्याने आम्हाला कमिट केलेलं आहे की लवकरात लवकर संबंधितांनी वरिष्ठांकडे याचा पत्रव्यवहार करून या तुम्हाला येत्या आठ ते दहा दिवसात समस्या सुटलेल्या दिसतील असं त्यांना त्यांनी आम्हाला कमिटमेंट केली दिलेले आहे. जर कधी यांनी आठ दहा दिवसात या कमिटमेंट फुल करण्याचा प्रयत्न नाही केला तर पुन्हा आम्ही जिल्हा प्रमुख दिपेशजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठं आंदोलन उभं करू. परंतु ते आंदोलन उभं करण्याची आम्हाला या सगळ्या रेल्वेच्या प्रशासनाने आम्हाला संधी देऊ नये आज विनंती केली आहे. नाहीपेक्षा मग शिवसेना कशा पद्धतीने काय असते आम्हाला त्या रूपात उतरावं लागेल, पण ती वेळ येऊ नये ही आमची अपेक्षा आहे. म्हणून आज आम्ही पदा सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि आत्ता प्रत्यक्ष आणखी या सगळ्या विषयावरती त्यांना सोबत घेऊन सगळं समक्ष दाखवतोय. त्या सुधारणा झाल्याच पाहिजेत.
सायकली पार्किंगचा तो सुद्धा त्यांनी पाठपुरावा केला होता, आम्ही मध्यंतरी तो त्यांनी ओके करून दिलेला आहे. चार नंबरला थोडंसं ते पत्रे नव्हते, शेड नव्हता, महिलांना उभं राहण्याची जागा नव्हती, तो त्यांनी चार आठ दिवसानंतर त्यांनी शेड मारून दिलेला आहे. मी असं सांगेल की बा रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करते असंही नाही, पण त्यांच्या पाठीशी लागून ते काम करावं लागतं आणि त्या त्या पद्धतीने आम्ही काम करतो. आजची आमची सर्व जिल्ह्याची टीम आलेली आहे, म्हणजे जिल्हाप्रमुख जरी नसले तरी आमचे जिल्हाप्रमुख म्हणून त्यांचे प्रतिनिधी म्हणून तात्यासाहेब माने आहेत, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका वैशालीताई आहेत, आमच्या महिला शहर संघटिका आहेत, पूर्वीचे शहर प्रमुख आमचे ओमनाथजी नाटेकर आहेत आणि पूर्ण टीमच आमची इथं यांना भेटायला आलेली आहे. उपजिल्हा प्रमुख राहुलजी भगत आहेत. म्हणजे सांगायचा दृष्टिकोन एवढाच की रेल्वे प्रशासन सुद्धा आपल्या पत्राला उत्तर देत नाही असंही काही नाही, शंभर टक्के ते रिप्लाय देतात आणि चांगल्या प्रकारे आपण त्यांना हे संपर्क केल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला रिसर उत्तर देतात.